नमस्कार मित्रांनो, मी Dhairyasheel Pawar, yoga wellness instructor, Ayush मंत्रालय, भारत सरकार व yoga सर्टिफिकेशन बोर्ड, प्रमाणित योग शिक्षक आहे. तर आज आपला व्हिडिओ जो आहे तो suryanamaskar कसे करावेत या विषयावरती आहे. तर तुम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीने suryanamaskar घालत असाल, खूप छान घालत असाल, पण न जाणतेपणी किंवा अजाणतेपणी काही आपल्याकडून चुका होतात. आणि सूर्यनमस्कारामध्ये कसं आहे की एकूण बारा प्रकार आपण करतो, त्याच्यामध्ये का आठ आसनं आहेत, काही जण सात आसनं पण करतात, म्हणजे चतुरंग दंडासन आणि पर्वतासन. यामध्ये काय करतात, दोन्ही वेळेस काही जण पर्वतासन करतात. पण आपण जो पाहणार आहोत आज हा आठ आसनांचा व्हिडिओ पाहणार आहोत, कारण चतुरंग दंडासनाचा एक ॲडव्हान्ट आणखीन एक ॲडव्हान्टेज किंवा एक फायदा तुम्हाला जास्तीचा मिळू शकतो, म्हणून हा व्हिडिओ आहे. तर काय होतं की तुम्ही suryanamaskar रोज चांगल्या पद्धतीने घालता, पण काहीतरी अशा छोट्याशा नॉर्मल चुका होतात. त्या चुका ज्या आहेत ते रिपीट होत जातात. म्हणजे काही जण काय करतात, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकतीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा असे suryanamaskar घालत जातात, घालत असतात. तर यामध्ये चार आसनं रिपीट होतात, म्हणजे ते चार वेळा एकच चूक होते. आणि मग ती चूक जी आहे काय होतं, त्याच्यामध्ये तुमच्या एका ठराविक भागाला किंवा दुखापत होऊ शकते. ती आता लक्षात येत नाही, एक चार महिने, सहा महिने, आठ महिन्यानंतर कळतं की आपली कंबर दुखतीये किंवा गुडघा दुखतोय, मान दुखतीये, शोल्डर दुखतोय. मग अशा प्रकारची समस्या नंतर उद्भवतात. मग त्याला ओव्हरकम जर करायचं असेल तर थोडेसे सूर्य नमस्कार घालण्यामध्ये घालण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा काही ठिकाणी बदल करायचा आणि न चुका करता suryanamaskar घालायचे. आता सूर्यनमस्काराचे असंख्य फायदे आहेत, शारीरिक आहे, मानसिक आहे, आध्यात्मिक सुद्धा फायदे आहेत त्याचे. त्यामुळे suryanamaskar हे खूप सर्वांग सुंदर असा व्यायाम आहे. तर suryanamaskar च्या बारा जे प्रकार करणार आहोत त्याच्यामध्ये सुरुवातीला जे आहे ते प्रणामासन येतं, पहिलं आसन. आणि प्रणामासन जे आहे, प्रणामासनाच्या पूर्वी ह्या बारा प्रकारामध्ये आणखीन एक तेरावं पण ऍड करा, म्हणजे आठ आसनं तर घालता तुम्ही सगळे, त्यात नववं एक ठेवायचं म्हणजे ताडासन. ताडासन कशासाठी करायचं सुरुवातीला, सरळ सरळ ताडासन करायचं, अगदी हात वर उचलता जागेवरतीच तुम्ही पायामध्ये समस्थितीमध्ये दोन ते तीन इंचाचं अंतर ठेवायचं आणि संपूर्ण शरीराला ताण द्यायचा, दोन्ही हात खालच्या बाजूला ठेवायचे, नजर समोर ठेवायची. हे कशासाठी करायचं तर आपलं जे शरीर आहे ते सजग होण्यासाठी हा ताडासन करायचं. म्हणजे शरीराच्या ज्या स्नायू आहेत, रक्तसंचारण आहे, ते सर्व भागामध्ये व्यवस्थित जावं म्हणून सुरुवातीला ताडासन करायचं एक ताण देऊन. आणि त्यानंतर मग समस्थितीमध्ये येऊन काही जणांनी पाय जुळवले, टाचा जुळवले, तुमचे पंजे जुळवले, हे अंगठे दोन्ही पुढच्या बाजूचे जुळवले तरी चालतात.
सर आणि पायात दोन ते तीन इंचाचं अंतर जास्तीत जास्त ठेवावं. असं इतकं अंतर जास्त चालत नाही, कारण आपण प्रणाम घालतो, सूर्यदेवतेला आपण नमन करत असतो. एक आपण श्रद्धा आपली असते सूर्यावरती, त्यामुळे नमन करताना नेहमी आपण आपली चीन जी आहे, आपली हनुवटी ती थोडी खाली ठेवली पाहिजे. आणि नमस्कार करताना दोन्ही हात समोर, दोन्ही कोपरं जी आहेत ती खालच्या बाजूला झुकलेली, थोडीशी मान झुकलेली, असं नमस्कार आसन असावं. तुमचं पाठ कंबर सरळ असावी, फक्त मान थोडीशी झुकलेली असावी, कारण आपण नमन करत आहोत, प्रणाम करत आहोत. तर हे झालं पहिलं आसन, प्रणामासन किंवा नमस्कार आसन. आता प्रणामासन किंवा नमस्कार आसनामधून आपण दुसऱ्या आसनामध्ये जातो. दुसरं आसन जे आहे ते हस्त उत्तानासन. आता हस्त उत्तानासनामध्ये जाताना प्रणामासनामध्ये असताना तुमचा सगळा जो भार असतो तो तुमच्या टाचेवरती असतो. टाचेवरती तुम्ही फर्म उभे राहिलेला असता. आता याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या आसनामध्ये हस्त उत्तानासनामध्ये जाताना दोन्ही हात बाजूला घ्यायचे. त्यामुळे काय होतं की पूर्ण छाती ओपन होते. छाती ओपन झाल्यामुळे तुमचे लंग्स ची कार्यक्षमता वाढते. दोन्ही हात सरळ वर घेत तुमचा जो टाचेवरचा जो लोड आहे तो पंजांवर घ्यायचा आणि मग मागे झुकायचं. ज्यांना शक्य आहे तेवढं मागे झुकू, किंवा ज्यांना इथपर्यंत येता येतं इथपर्यंत आलं तरी चालेल, ज्यांना शक्य आहे त्यांनी मागे जा. आता परत हस्त उत्तानासन हे दुसरं आसन झालं. तिसरं आसन करताना पादहस्तासन. पादहस्त हस्त उत्तानासनामधून पादहस्ताना हस्तासनामध्ये म्हणजे तुम्ही हस्त उत्तानासनामध्ये या पोजला असता, त्यावेळी तुमचा लोड जो आहे तो सगळा पंजांवरती असतो. आणि जेव्हा तुम्हाला पादहस्तासनामध्ये यायचंय तेव्हा तुमचा सगळा लोड टाचेवरती घ्यायचा, हात पुढे जमिनीला ज्यांचे शक्य ते टेकतील आणि मग पुढं पंजांवरती यायचं. पंजांवरती तुम्ही आलात, तुमची नजर डोकं खालच्या बाजू दिशेने असेल. गुडघे ज्यांना शक्य आहे त्यांनी ताट ठेवा, ज्यांना शक्य होत नाही त्यांनी थोडेसे बेंड करा. तसं सरळ राहिलेले केव्हाही चांगले, पण त्यामध्ये तुम्हाला जास्त खाली ताण देता येणार नाही. दोन्ही हात आपल्या घोट्यांच्या दिशेला ठेवायचे, दोन्ही धड आपलं हे जमिनीच्या दिशेने जायचं न्यायचं.
तर अशा पद्धतीने पादहस्तासन झालं. म्हणजे पहिलं प्रणामासन झालं, त्यानंतर हस्तउत्तासन, हस्तउत्तानासन, पादहस्तासन झालं. आता पादहस्तासनामधून चौथी जी स्टेज आहे ती अश्वसंचलनासनाची. आता अश्वसंचलनासन करताना बरेच जण म्हणतात की पाय कुठला मागे घ्यायचा, कुठला पुढे आणायचा. तर एकच पाय मागे घेतला आणि एकच पाय पुढे घेतला तरी पण चालतो, किंवा मग एकदा डावा घेतला तर उजवा पुढे घ्यायचा परत येताना, आणि परत अशाच पद्धतीने घातलं तरी चालतं. तर आपण आपल्या तिसऱ्या पादहस्तासनामधून अश्वसंचलनासन अश्वसंचलनासनामध्ये जाऊयात आपण आता. अश्वसंचलनासनामध्ये जाताना आपण उजवा पाय पहिल्यांदा मागे घेतोय. पाय मागे घेतला, पाय पायाचे पंजे जे आहेत ते खाली जमिनीला टेकवायचे. तुमचा गुडघा जो आहे तो नव्वद अंशामध्ये राहिले पाहिजे, टाच आणि गुडघा असा सरळ. हात तुमचे या बाजूला राहतील आणि कंबर जी आहे ती थोडी उजव्या बाजूला झुकवायची
आणि सरळ पाहायचं. तुम्ही सरळ पाहिलं तरी चालेल, ज्यांना मानेचा त्रास नाही त्यांनी वर पाहिलं तरी चालेल.
काही जण काय करतात यामध्ये बऱ्याचदा की तर यामध्ये काय होतं की तुमच्या नीवरती सगळा ताण येतो. आपल्याला तर ताण द्यायचा हॅमस्ट्रिंगला, या गुडघ्यावरती ताण येऊन गुडघेदुखी परत चालू होते. म्हणून शक्यतो नव्वद अंशामध्ये तुमचा गुडघा आणि टाच हे ठेवायचा प्रयत्न करा. आता ज्यांना काही नव्वद नाही तर थोडंसं पुढं आलं तरी चालेल, पण ह्या पंजेचे पुढं कधी येऊ देऊ नका जास्त करून. तर हे झालं अश्वसंचलनासन. आता अश्वसंचलनासनामधून आपण येत आहोत चतुरंग दंडासन. चतुरंग दंडासनामध्ये तुमची पाठ, तुमचे टाच, कुल्ले, पाठ एका सरळ रेषेमध्ये आणि समोर नजर पाहिजे. प्लँक पोज पण म्हणतात त्याला. आणि याच्यामधून अष्टांग नमस्कारामध्ये येताना प्रथम गुडघे टेकवायचे,
दोन्ही हात थोडेसे मागे घेऊन कंबर उचललेली, पोट उचललेलं आणि नजर समोर. ज्यांना मानेचा त्रास आहे
त्यांनी डोकं पण टेकवू शकता.
आणि शरीर गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने एकदम ढिल्लं सोडायचं. याच्यामध्ये आठ जे अंग आहेत आपले, त्यामध्ये दोन पंजे, पुन्हा तुमचे दोन गुडघे, दोन हात, छाती आणि हनुवटी असे आठ अंग आपले अष्टांग नमस्कार आसनामध्ये खाली टेकतात. तर आता अष्टांग नमस्कारामध्ये काय होतं की काही जणांना डायरेक्ट तुमच्या चतुरंग दंडासनामधून याच्यामध्ये अष्टांग नमस्कारामध्ये जाता येत नाही. ते कसं जाता येत नाही ते बघ दाखवतो मी, आणि कसं जायचं ते पण सांगतो. आता हे चतुरंग दंडासनामध्ये आहे आपण आपण ही पद्धत आहे प्रचलित. आता असं जाता येत नाही तर मग त्यांनी काय करायचं, तुम्ही हे चतुरंग दंडासनामध्ये सरळ खाली झोपायचं, गुडघे पुढे घ्यायचे, कंबर उचलायची, पोट उचलायचं. म्हणजे हे सोपं झालं अगदी, ज्यांना शक्य होत नाही त्यांच्यासाठी सांगतोय मी. आता पुढचं जे आसन आहे ते भुजंगासन. अष्टांग नमस्कार आसनामधून आपण भुजंगासनामध्ये येतो. भुजंग म्हणजे काय, तर कोबरा नाग जो असतो आपला, त्याची फडी कशी असते अशी, तसं त्या पद्धतीनं तुमची पोझिशन झाली पाहिजे. तर प्रथम आपण अष्टांग नमस्कारामध्ये होतो. अष्टांग नमस्कार आसनामध्ये भुजंग आसनामध्ये येताना छातीच्या जवळ तुमचे दोन्ही हात असले पाहिजेत, हात पसरलेले असले पाहिजेत. दोन्ही कोपर जे आहेत ते थोडेसे वाकले ठेवा, शोल्डर तुमचे रोल डाऊन झाले पाहिजेत खाली आणि मान समोर पाहिजे. एकदम अशी वर पण नकोय, काही जण येतात चालतं तसं, पण जो भुजंग जर पाहिला आपण, भुजंग कसा असतो असा समोर, त्याची नजर काढ, डोळे त्याचे समोर असतात असे, बेंबीवर, बेंबीपासून शरीराचा भाग सगळा उचललेला वरती. तर अशा पद्धतीनं भुजंगासन आहे. आता भुजंगासनामधून आपल्याला परत पर्वतासनामध्ये यायचं. म्हणजे जे चौथ्या आसनामध्ये आपण चतुरंग दंडासन केलं, त्यामध्ये आपण चतुरंग दंडासनामध्ये प्लँक पोजमध्ये होतो. आता पर्वतासनमध्ये पर्वतासारखा आकार करायचा. तर आपण पहिल्या भुजंगासनामध्ये येऊ आणि भुजंगासनामधून पर्वतासनामध्ये येऊ.
आता पर्वतासनामध्ये येताना तुम्ही असं रोल डाऊन करून आला तरी चालते किंवा किंवा डायरेक्ट सरळ आला तरी चालते. याच्यामध्ये पायामध्ये तुमच्या जे अंतर आहे दोन्ही पायांमध्ये ते अंतर कमीत कमी ठेवायचं, असं अंतर नको जास्तीचं, जेवढं कमीत कमी ठेवता येईल तेवढं ठेवा. दोन्ही हात पसरलेले, दोन्ही पाय जे आहेत ते सरळ आहेत, गुडघ्यात असे बेंड नसले पाहिजे. आता काहींना शक्य होत नाही सुरुवातीला, त्यांचे थोडेसे बेंड झाले तर चालतील, पण शक्यतो सराव झाल्यानंतर सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा. आणि तुमची बेंबी जी आहे आत ओढून घ्यायची नेवल, नजर समोर. हे झालं पर्वतासन. आता पाय पुढे आणताना अश्वसंचलनासनामध्ये येताना हा पाय बेंड करायचा थोडा आणि तसाच पुढे घ्यायचा. आता अश्वसंचलनासनामध्ये आलो आपण परत. तर गुडघा जो आहे तो छातीच्या शक्यतो मध्ये लागला पाहिजे, नाही लागला तर थोडा कडेला असला तरी चालेल, पण अशी पोझिशन नकोय. हा हात इथं, कंबर आहे ती डाव्या बाजूला झुकलेली, जो पाय आपला डावा सरळ आहे त्या बाजूला थोडंसं झुकून कंबर झुकवायची, नजर समोर, किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी छाताचा भाग पाहायचा प्रयत्न करायचा. याच्यामध्ये पण हा अँगल सर्वात महत्त्वाचा, तो लक्षात ठेवायचा. आता अश्वसंचलनासनामधून आपण परत रिपीटेड आसन जे आहे ते पादहस्तासनामध्ये येतोय. तर पादहस्तासनामध्ये येताना परत धड जे आहे ते खालच्या बाजूने न्यायचं, कधी पण लक्षात ठेवा. पादहस्तासनामध्ये तुमचं पोट आहे हे तुमच्या मांडीला लागलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला जेवढं खाली जाता येईल तेवढं जाता येईल. हात जे आहे परत तुम्हाला दाखवतोय, कारण हे रिपीट रिपिटेशन होईल दोन्ही वेळा.
ज्यांना शक्य होत नाही ना, हात टेकत नाहीत तरी चालते. असं काय नाहीये की हात टेकावे, डोकंच जावं आतमध्ये सुरुवातीला, कारण लगेच काय कोणी शिकत नाही, वेळ लागतो, सहा महिने वर्षभर लागतात flexibility यायला. आता हस्त उत्तानासनामधून, पादहस्तासनामधून हस्त उत्तानासनामध्ये येताना दोन्ही हात, तुमचा परत जो लोड आहे तो तुमच्या पंजांवर येणार आहे. परत तुम्ही टाचेवर येणार आणि परत त्या प्रणामासनामध्ये शेवटच्या आसनामध्ये येणार, जे रिपीट आसन आहे. तर अशा प्रकारे ही बारा आसनं, बारा प्रकार झाले. आता आपण यानंतर श्वासासहित एक सूर्यनमस्काराचा राऊंड पूर्ण करूया. आणि श्वासाचं एक लक्षात ठेवायचं गणित की जेव्हा आपण खाली वाकतो तेव्हा श्वास सोडत असतो, वर येतो तेव्हा श्वास घेत असतो. प्रारंभिक स्थिती ताडासन, इनहेल नमस्कार आसन, सामान्य श्वास प्रश्वास, इनहेल हस्त उत्तानासन. यामध्ये तुम्ही ऊर्ध्वहस्तासन पण करू शकता, इथपर्यंतच येऊ शकता. पुढचं आसन पादहस्तासन, एक्झेल करत इनहेल करत अश्वसंचलनासन, एक्झेल करत चतुरंग दंडासन, अष्टांग नमस्कार, सामान्य श्वास प्रश्वास किंवा श्वास रोखून धरू शकता. इनहेल करत भुजंगासन, एक्झेल करत पर्वतासन, इनहेल करत अश्वसंचालनासन, एक्झेल करत पाद हस्तासन, इनहेल करत हस्त उत्तानासन आणि एक्झेल करत नमस्कार आसन. तर अशा प्रकारे ह्या बारा क्रिया एक राऊंड सूर्यनमस्काराचा पूर्ण झालेला आहे. तर सूर्यनमस्कारामुळे अनेक लाभ होतात. त्यामध्ये शारीरिक लाभ आपण म्हटलं तर स्ट्रेंथ वाढतो, स्टॅमिना वाढतो, इम्युनिटी बूस्ट होते. असे असंख्य लाभ सूर्यनमस्कारापासून मिळतात. त्याचबरोबर मानसिक म्हणाल तर स्ट्रेस, डिप्रेशन, अँझायटी जाते, मन ताजंतवानं होतं आणि शरीर आणि मन सदृढ झालं की मग याचे आध्यात्मिक लाभ सुद्धा मिळायला सुरुवात होतात. तर आध्यात्मिक लाभ कुठले? यामध्ये षटचक्रांची जागृती होते. त्यामध्ये तुमचं सर्वात खाली असतं मूलाधार चक्र, इथं असतं स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, त्यानंतर अनाहत चक्र, विशुद्धी चक्र आणि आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र. तसेच तुम्ही सूर्यदेवतेची आराधना करत असता. असे हे याचे फायदे आहेत. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करा. आपण शेवट सर्वांच्या दीर्घारोग्यासाठी प्रार्थना करूया. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. हरि ओम.